वड. वडाच्या झाडाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला सुवासिनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात. वडाला अक्षय असेही म्हटले जाते. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही असा. वडाच्या फांद्यांना मुळे, पारंब्या फुटतात. त्या जमिनीत जाऊन पुन्हा एक नवीन खोड तयार होते. असा या झाडाचा खूप मोठा विस्तार होतो. वडाच्या झाडाच्या पूजेमागे अनेक मान्यता असतील, परंतु याची पूजा करणे खरेच योग्य आहे. वडाच्या पानांपासून तर याच्या फळांपर्यंत अनेक फायदे आहेत. अनेक आजार दूर करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. सदापर्णी असं हे झाड मोठ्या प्रमाणात प्राणवायू वातावरणात सोडतं. वडाच्या काटक्या होमहवनात समिधा म्हणून वापरतात. पानांचा उपयोग पत्रावळी व द्रोण बनवण्यासाठी करतात. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. चेहऱ्याचा रंग उजळवतो. सहा सात ताज्या वडाची पाने मसूरच्या डाळीसोबत बारीक करा. चेहरा आणि हातापायांवर चांगल्या प्रकारे लावा. हे लावल्याने प्रत्येक प्रकारच्या स्किन प्रॉब्लेमपासून सुटका मिळते. वडाचे पिवळे पान, जास्मिनचे पान आणि चंदन पावडर एकत्र करून पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा, डाग दूर होतील. वडाची पाने आणि फूल बारीक करून त्यामध्ये केसर मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. वडाची मुळे, पाने, फुले, चीक व साल या सर्वांचा औषध म्हणून उपयोग होतो. वडाचे चीक जखमा भरून काढण्यासाठी, दातातील वेदना थांबविण्यासाठी वापरतात. वडाच्या पारंब्या घालून केशवर्धक तेल तयार करतात. वडाच्या पारंब्या शिकेकाईत घालून उकळून त्या पाण्याने केस धुतल्यास केस वाढते. एवढे सगळे उपयोग या एका झाडापासून आहेत.
धन्यवाद. अधिक झाडांची माहिती आणि उपयोग जाणून घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.